तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण एक full screen wedding invitation video editing करणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम I Dila follow केलं नसेल तर मित्रांनो इंस्टाग्राम I Dila follow करून द्या, कारण की आपण प्रत्येकाला इंस्टाग्रामवरती रिप्लाय देत असतो मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला जर तुम्ही जॉईन नसेल तर मित्रांनो तिथे जॉईन होऊन जा, कारण की आपले जे काही व्हिडिओचं मटेरियल असतं ते आपण टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करत असतो. तिकडे मित्रांनो आज आपण काइनमास्टर आणि पिक्सल लॅब या दोन ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण डेली नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. मित्रांनो, चला मित्रांनो, थोडे वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण काइनमास्टर ॲप ओपन केला आहे. मित्रांनो, काइनमास्टर ॲप ओपन केल्यानंतर तुमच्या समोर असा इंटरफेस येत असेल मित्रांनो. तर सर्वात पहिले मित्रांनो इथे चौकोनचा ऑप्शन दिसत असेल, त्या चौकोनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं मित्रांनो. इथे तुम्हाला तीन साईज दिले आहे मित्रांनो. तर आपला आजचा व्हिडिओ हा फुल स्क्रीन आहे मित्रांनो. तर फुल स्क्रीन व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला ही साईज निवडायची आहे मित्रांनो. तर आपण निवडून नऊ बाय सोळा रेशोची ही साईज ओपन केलेली आहे मित्रांनो. ओपन केल्यानंतर आपण जे आपल्या प्रोजेक्टचे ते फोटो वगैरे ते मित्रांनो ते ओपन करून घेऊ. सर्वात प्रथम मी जे फोटो आपले ते ओपन करून घेतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपले फोटो वगैरे ते सर्व काही ओपन झालेले आहे मित्रांनो. तर एकदम सोप्या पद्धतीने आपला व्हिडिओ आज होणार आहे. आपण आता एक इफेक्ट ॲड करणार आहे मित्रांनो. तर पहिले इफेक्ट ॲड करण्यानंतर लेअरवरती जायचं मित्रांनो. लेअर मीडियामध्ये गेल्यानंतर जे आपले लेअर आहेत आपण ते ॲड करून घेऊ मित्रांनो. इथे ॲड केल्यानंतर ही हे मी इफेक्ट घेणार आहे मित्रांनो पहिला. तर याला फुल स्क्रीन असं करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर इथे खाली जाऊन बेंडिंगचं ऑप्शन आहे मित्रांनो. बेंडिंग केल्यानंतर याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो जे काही आपला इफेक्ट होतो आपला याला ॲड होऊन जाईल मित्रांनो. असं बघू शकता, अशा प्रकारे आपला व्हिडिओ ॲड झालेला आहे मित्रांनो. इथं त्याला कैची ऑप्शन इथून कट करून ज्या जो आपल्याला पार्ट लागत नाही मित्रांनो तो आपण इथून कट करून घेऊ मित्रांनो. मित्रांनो, असे केल्यानंतर जे काय आपलं पुढचा आता याला पण आपल्याला एक इफेक्ट लावायचा. परत मित्रांनो लेअरच्या ऑप्शनवरती जायचं मित्रांनो. मीडियामध्ये गेल्यानंतर जो आपला इफेक्ट आहे मित्रांनो तो इथं आपण ॲड करून घेऊ मित्रांनो. अशा प्रकारे असा मी व्हिडिओ इफेक्ट ॲड केला मित्रांनो. यांना थोडंसं मोठं करून घेऊ. परत याला बेंडिंगमध्ये जाऊन मित्रांनो याला स्क्रीन करून घेऊ मित्रांनो. स्क्रीन केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपला इफेक्ट हा इथं आलेला आहे मित्रांनो. त्याला ए परफेक्ट इथं नावावरती असं नाही का ॲड करून घेऊ मित्रांनो. असं ॲड केल्यानंतर जिथपर्यंत आपल्याला पाहिजे तेवढा ठेवून मित्रांनो बाकीचा पार्ट आपण काय डिलीट करून टाकू. हे बघा मित्रांनो, मी सर्व प्रकारे असं इथपर्यंत सर्व लेअर आपले घेऊन आलो मित्रांनो. आता एकदम व्यवस्थितरित्या ते आपल्याला ते सर्व काय ॲडजस्टमेंट करायचं आहे मित्रांनो. तर बघा या प्रकारे मी याला ॲडजस्टमेंट करून घेतो असं.
तर तुम्ही पण करून घ्या मित्रांनो ॲडजस्टमेंट. आता मी असं करतोय, तुम्ही ते शांतपणे एकदम मस्त व्हिडिओ बनवू शकता मित्रांनो. याच्या माझ्यापेक्षा भारी व्हिडिओ बनवू शकता मित्रांनो. आता मी तुम्हाला कसा बनवायचा हे दाखवतो, त्याच्यामुळे मी थोडं व्हिडिओमध्ये फटाफट असं करतो मित्रांनो. हे सगळं झाल्यानंतर मित्रांनो सर्व फोटो वगैरे इफेक्ट वगैरे आपला असा ॲड झालेला आहे मित्रांनो. बघू शकता एकदम मस्त आणि चांगल्या पद्धतीने आपण सर्व इफेक्ट इथं ॲड झालेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही सर्व काय आपल्याला इथं ॲड झालं आहे मित्रांनो. चला मित्रांनो, आता हे करणं पुढचं स्टेप आपल्याला इफेक्ट याला अजून इफेक्ट मारण्यासाठी मित्रांनो याला आपण एक्सपोर्ट करून घेऊ. अशा प्रकारे आपण व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो आपला व्हिडिओ हा एक्सपोर्ट झाला आहे मित्रांनो. आता पुढचं स्टेप करण्यासाठी आपण इनशॉट ॲप हा ओपन केलेला आहे मित्रांनो. इनशॉट इनशॉट ॲप ओपन केल्यानंतर इथे व्हिडिओचा ऑप्शन आहे मित्रांनो, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. जे काय आपण आता व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे मित्रांनो तो इथं आपण ओपन करून घेऊ. अशा प्रकारे मी इथे व्हिडिओ ओपन करून घेतला आहे मित्रांनो. तर आपण याची साईज सर्व हे करून घेऊ. आपल्या मोठा फुल स्क्रीन पाहिजे मित्रांनो. अशा प्रकारे फुल स्क्रीन आपण याची साईज घेतलेली आहे मित्रांनो. मित्रांनो सर्वप्रथम इथं जे काय आपलं ते सॉन्ग आहे आपण ते ॲड करून घेऊ मित्रांनो. इथं मी प्लसच्या आयकॉनमध्ये गेलो मित्रांनो, इथे याच्यामध्ये क्लिक केला मित्रांनो. आता आपलं जे काही सॉन्ग आहे मी ते इथं ॲड करून घेतो मित्रांनो. अशा प्रकारे मी सॉन्ग ॲड करून घेतलं मित्रांनो. आता पुढचा इफेक्ट मारण्यासाठी जे जे आपण ते स्टेप केले ते कट केले ते आपण तिथं बघा मित्रांनो याच्यामध्ये याचं गॅप इथं आपण कट मारून घेऊ मित्रांनो. असं कट मारल्यानंतर जे जे ठिकाणी आपल्याला इफेक्ट मारायचं आहे मित्रांनो तिथं आपण कट मारून घेतो आहे. आता इथे एक ऑप्शन आहे, इथं पण आपण कट मारून घेऊ मित्रांनो. पुढची स्टेप आता इथे मी इथं कट मारून घेतो मित्रांनो मी. अशा प्रकारे मित्रांनो आपण सर्व करायला कट मारून घेतो. तर मित्रांनो सर्वात प्ले आल्यानंतर इथे इफेक्ट ऑप्शन इथं प्लस क्लिक करायचं मित्रांनो. सर्वात खाली आल्यानंतर मित्रांनो बघू शकता बघू शकता मित्रांनो भरपूर सारे इफेक्ट आपल्याला बघायला मिळतात. तुम्हाला जो आवडेल मित्रांनो तो इफेक्ट मारून आता आपण आपल्याला व्हिडिओ झूम आउटच्या हिशोबाने बनवायचा आहे मित्रांनो आपण झूमचा इफेक्ट मारू मित्रांनो. इथं बघू शकता मित्रांनो इफेक्ट बघू शकता कसे कसे प्रकारचे इफेक्ट आहे मित्रांनो. एकदम असे भारी भारी सर्व इफेक्ट आहे नाही का मित्रांनो. तुम्ही पण असे इफेक्ट सर्व काही यूज करू शकता, मारू शकता आपल्या व्हिडिओवरती मित्रांनो. मित्रांनो मला आता हा इफेक्ट मारला मित्रांनो, मी प्रत्येक ठिकाणी हा इफेक्ट अप्लाय करून घेतो मित्रांनो. बघा इथे आल्यानंतर सर्वीकडे हा इफेक्ट मी अप्लाय करून घेतला मित्रांनो. तर तुम्ही पण अशा पद्धतीने अप्लाय करू शकता. त्यांना कसं बेहतरीन एकदम रावस आपला व्हिडिओ आजचा तयार झाला मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल इथे सेव्हचं ऑप्शन आहे मित्रांनो, आपण इथं सेव्ह करून घेऊ मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.